भगवान शंकरांची कृपादृष्टी सदैव आपल्यावरती राहावी यासाठी श्रावण महिन्यामध्ये शिवभक्त शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण करत असतात. शिवलीला अमृत हा ग्रंथ अतिशय प्रचंड आहे, शक्तिशाली आहे, दिव्य आहे. या ग्रंथाचे पारायण जर का आपण केले तर आपल्या जीवनामधील जे काही संकट असतील, दुःख असतील, अपमृत्यू असेल, जीवन काही कष्टामध्ये चालू असेल, जीवनामध्ये काही प्रॉब्लेम असतील ते दूर व्हायला मदत होते. दुःख, दारिद्र्य, काही मंगल कार्यामध्ये अडचणी येत असतील तर त्या दूर व्हायला सुरुवात होतात आणि जीवनामध्ये सुख, समृद्धी आणि शांती येते. त्यामुळे नाही नेहमी करता परंतु श्रावण महिन्यात तरी आपण शिवलीला अमृत या ग्रंथाचे पारायण हे नक्की करायला हवे. नमस्कार, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo Sambhvami. तुमच्या सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की शिवलीला अमृत ग्रंथाचे पारायण कसे करायचे आहे, पारायणाच्या कोणकोणत्या पद्धती आहेत, त्यानंतर त्याचं उद्यापन कसं करायचं, सर्वांबद्दलची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर आता लवकरच श्रावण महिन्याला सुरुवात होत आहे, म्हणजे 5 ऑगस्ट 2024 पासून श्रावण महिन्याची सुरुवात होणार आहे आणि या श्रावण महिन्यामध्ये 5 सोमवार आहेत, म्हणजे एरवी 4 येतात, तर या श्रावण महिन्यामध्ये 5 सोमवार आहेत, म्हणजे असं मागं पुढे होत असते, 4 किंवा 5 सोमवार हे येत असतात. तर यावर्षी 5 सोमवार हे श्रावण महिन्यामध्ये आलेले आहेत. आणि शिवामूठ कोणते आहे त्याबद्दलचा व्हिडिओ मी ऑलरेडी तुमच्यासोबत शेअर केला आहे. जर तुम्ही पाहिला नसेल तर मी डिस्क्रिप्शन मध्ये त्याची लिंक देते, तुम्ही ते व्हिडिओ देखील पाहून घ्या. आणि श्रावण महिन्याची संपूर्ण माहिती देखील व्हिडिओमध्ये सांगितली आहे. आपण व्रत वैकल्य करतो किंवा पारायण करतो, जर का आपण नियम पाळून जर का ते पारायण केलं तर आपल्याला त्याची फलप्राप्ती ही खूप चांगली होते. त्यामुळे कुठलीही गोष्ट करताना, कुठलीही पूजा पाती करताना किंवा व्रत वैकल्य करताना आपण अगोदर त्या गोष्टीच्या म्हणजे सर्च करावं थोडंसं त्याबद्दल आणि त्याबद्दलचे नियम जे आहेत त्याबद्दलच्या गोष्टी ह्या जाणून घ्याव्या आणि त्यानंतरच पुढची आपण सुरुवात करावी, जेणेकरून आपण अगदी मेहनतीने सगळ्या गोष्टी करत असतो परंतु थोडीही चूक आपल्याच्यानं होता कामा नाही. तसं तर भोळे शंकर हे अतिशय भोळे आहेत, त्यांना भोळ्या भक्तीनेच ते प्रसन्न होतात कारण की ते भोळे शंकर आहेत, परंतु तरीही आपल्याच्याने काही गोष्टी ह्या चुका झाल्या नाही पाहिजे अशा दृष्टीनेच आपण विचार करायचा आहे आणि ते माहिती करून घेऊनच नंतर आपण पारायणाला सुरुवात करायची. महिन्यामध्ये तुम्ही जेव्हा पारायण करणार आहे तर कुठल्याही सोमवारपासून तुम्ही पारायणाची सुरुवात करू शकता. 7 दिवस आपल्याला पारायण करायचं असते, म्हणजे तर शिवलीला अमृत या ग्रंथामध्ये 15 अध्याय आहेत, तर अशाप्रमाणे 7 दिवस पारायण करायचं आहे. रोज 2 अध्याय वाचायचे आहे, म्हणजे तुम्ही जर का सोमवारपासून सुरुवात केली तर सोमवारी पहिला आणि दुसरा, मंगळवारी तिसरा आणि चौथा, अशाप्रमाणे तुम्ही 7 दिवस अध्याय वाचायचे आणि 7व्या दिवशी 6 दिवसामध्ये 12 अध्याय पूर्ण होतात आणि 7व्या दिवशी 3 अध्याय वाचायचे आहे, म्हणजे 13, 14 आणि 15 हे अध्याय तुम्ही 7व्या दिवशी वाचायचे आहे आणि वाचन झाल्याच्या नंतर उद्यापन करायचं आहे. तर उद्यापन तुम्ही त्याच दिवशी करू शकता किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी देखील तुम्ही उद्यापन करू शकता. उद्यापनाच्या दिवशी जर का सोमवार आला तर तुम्ही जे फराळाचे पदार्थ बनवले आहेत तेच नैवेद्य म्हणून दाखवायचे आहे आणि जर का तुम्ही दुसऱ्या दिवशी करणार असेल, म्हणजे सोमवार आला नाही किंवा तुमचं उद्यापनाचा दिवस हा सोमवार सोडून दुसरा दिवस आला, म्हणजे त्या दिवशी तर आपल्याला उपवास नव्हतो, तर तुम्ही खीर देखील दाखवू शकता. महादेवांना पांढरे पदार्थ खूप आवडतात, तर त्याप्रमाणे तुम्ही खिरीचा नैवेद्य हा दाखवू शकता किंवा कुठलाही गोड पदार्थ तुम्ही महादेवांना करून हा त्या दिवशी नैवेद्य दाखवू शकता. तर मी जसं तुम्हाला अगोदर सांगितलं की जेव्हा आपण पारायण करतो त्यामध्ये उपवास करायची गरज नाही. सोमवार आला तर तो फक्त कंटिन्यू करायचा आहे, आपला श्रावण सोमवार मधला सोमवार तो कंटिन्यू करायचा आहे आणि श्रावणाच्या सोमवारपासून पारायणाची सुरुवात. पारायण करताना जेव्हा आपण पारायण करतो, म्हणजे आपण 7 दिवस पारायण करू, त्या दिवशी रोज आरती करायची आहे संध्याकाळच्या वेळी आणि त्यानंतर नैवेद्य दाखवायचा आहे. नैवेद्यामध्ये काय दाखवायचं आहे? आपल्या घरामध्ये ज्या गोष्टी बनलेल्या असतात तेच नैवेद्यामध्ये भगवान शंकरांना दाखवायचं आहे. तर पारायण करताना तुम्ही म्हणजे असं नाही की कुठला वेगळा नैवेद्य दाखवायचा आहे, आपल्या घरामध्ये जे बनते तोच नैवेद्य आपण पारायण करताना दाखवायचा आहे. दुसरी पद्धत अशी आहे की रोज एक अध्याय वाचायचा, म्हणजे जेव्हापासून श्रावणाला सुरुवात होते त्या दिवसापासून एक अध्याय वाचायचा, तर 15 दिवस पारायण हे चालते. आणि अशा प्रकारे देखील खूप जण पारायण करतात, म्हणजे रोज एक अध्याय वाचायचा आणि 15 दिवसामध्ये ती पोथी ही पूर्ण होते आणि त्यानंतर उद्यापन करायचं. किंवा कोणी कोणी असं करते की श्रावणातील जो सोमवार असतो त्या दिवशी पूर्ण शिवलीला अमृत हा ग्रंथ वाचून काढायचा, म्हणजे एक अध्यायापासून ते 15व्या अध्यायापर्यंत संपूर्ण शिवलीला अमृताचा ग्रंथ वाचायचा. परंतु तुम्हाला जसं सोपं वाटेल त्या पद्धतीने तुम्ही पारायण करा. मी तुम्हाला ह्या 3 पद्धती सांगितल्या आहे की पारायणाच्या ह्या 3 पद्धती आहे, परंतु आपल्याला जसं सोयीचं वाटेल तसं प्रत्येकाने करायचं आहे. आपल्याला अमृत ग्रंथाचा जेव्हा आपण पारायण करायला सुरुवात करतो तेव्हा सकाळीच तुम्ही अध्याय वाचून घ्यायचा आहे किंवा सकाळी तुमच्याच्याने नाही झालं तर प्रदोष काळामध्ये शिवपूजा करण्याला अत्यंत महत्व आहे. म्हणजे प्रदोष काळ म्हणजे तिन्ही सांजाचा जो काळ असतो तो त्यावेळी देखील तुम्ही शिवलीला अमृत ग्रंथाचं वाचन हे करू शकता, अध्यायाचं वाचन करू शकता. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की शिवपूजन करण्याला प्रदोष काळ हा अत्यंत चांगला आहे, तर त्या काळामध्ये तुम्ही तुमचं अध्यायाचं वाचन हे करून घ्यायचं आहे. पूजा कशी मांडायची आहे, तर ज्या दिवशी तुम्हाला पारायण करायचं आहे त्या दिवशी तुम्ही संकल्प करूनच पारायण करायचं आहे. म्हणजे कुठल्याही गोष्टीचा संकल्प करूनच ती जर का आपण गोष्ट केली तर त्याची फलप्राप्ती ही चांगली होते. त्यामुळे हातामध्ये आपला जो उजवा हात असतो त्यामध्ये फुल घ्यायचं आहे, अक्षदा घ्यायच्या आहेत आणि पाणी घ्यायचं आहे आणि आपला संकल्प बोलायचा आहे, तुमच्या मनातील इच्छा बोलायची आहे आणि ते पाणी तामणामध्ये सोडून द्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला संकल्प घ्यायचा आहे आणि पारायणाची सुरुवात करायची आहे. सकाळी उठल्याच्या नंतर सुचिरकृत झाल्याच्या नंतर आपली जी काही देवपूजा असते ती करायची, संकल्प घ्यायचा आणि त्यानंतर जिथे आपल्याला पूजा मांडणी करायची आहे तिथल्या जी जागा आहे ती स्वच्छ करून घ्यायची, चौरंग मांडायचा, चौरंगावरती शुभ्र वस्त्र हे टाकायचे आणि त्यानंतर जे आपले गणपती असतो, म्हणजे कुठल्याही पूजेच्या अगोदर आपण गणपतीची पूजा करतोच, त्यामुळे सर्वप्रथम गणपती बाप्पाची पूजा करून घ्यायची आहे. गणपती बाप्पांना अभिषेक करायचा आहे. अगोदर पाण्याने अभिषेक करायचा, दुधाने अभिषेक करायचा आणि नंतर परत पाण्याने अभिषेक करायचा. तुम्ही पंचामृताने देखील अभिषेक करू शकता. पंचामृताने जेव्हा अभिषेक करता तेव्हा दूध, दही, तूप, मध आणि साखर या 5 वस्तू घ्यायच्या आहेत आणि पंचामृताने अभिषेक केल्याच्या नंतर परत पाण्याने अभिषेक करायचा आहे. अशा प्रकारे गणपती बाप्पांना अभिषेक करून घ्यायचा आहे.
जे आपण चौरंग टाकला आहे त्याच्यावरती जे वस्त्र टाकलं आहे त्याच्यावरती तांदूळ टाकायचे आणि त्यावरती गणपती बाप्पांना विराजमान करायचं आहे, स्थापन करायचं आहे. गणपती बाप्पांना कुंकू, गुलाल आणि अक्षदा अर्पण करायचे आहे, फुल अर्पण करायचं आहे, दुर्वा अर्पण करायचे आहे आणि ती गणपती बाप्पाची पूजा झाल्याच्या नंतर शिवलिंगाला अभिषेक करून घ्यायचा आहे. दुधाने, पंचामृताने, पाण्याने अभिषेक करायचा आहे आणि त्यानंतर शिवलिंगाची पूजा करून घ्यायचं आहे. शिवलिंगाला अगोदर अभिषेक करून घ्यायचा आहे. पाण्याने अभिषेक करायचा, दुधाने, पंचामृताने अभिषेक करायचा, परत पाण्याने अभिषेक करायचा आणि शिवलिंग स्थापन करून घ्यायचं आहे. त्या वस्त्रावरती तांदूळ ठेवायचे आहेत, अक्षदा म्हणजे आपण अक्षदा म्हणतो ते तांदूळ ठेवायचे आहेत आणि त्यानंतर त्यावरती शिवलिंग ठेवायचं आहे. आणि तिथे तुमच्याकडे जर का फोटो असेल, शिव, पार्वती, गणपती, कार्तिक स्वामी, तर यांचा जर का फोटो असेल तर तो देखील पूजेमध्ये तिथे चौरंगावरती मांडायचा आहे. महादेवांना हळदी कुंकू कधीच लावायचं नाही. महादेवांना भस्म लावायचं आहे, चंदन लावायचं आहे, धूपदीप ओवायचं आहे, पांढरी फुले अर्पण करायची आहे, अक्षदा अर्पण करायची आहे. आणि त्यानंतर जी पोथी असते आपली, जी पोथीची देखील आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. पोथीला देखील भस्म लावा, चंदन लावा आणि त्यानंतर बेलपत्र महादेवांना अर्पण करायचं आहे आणि पोथीला देखील बेलपत्र अर्पण करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपल्याला पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. आणि हे सगळं करताना तुपाचा दिवा हा लावून ठेवायचा आहे. म्हणजे दिवा हा आपला अखंडपणे चालू असला पाहिजे. म्हणजे एखाद्या वेळी जर का चुकून हे झालं, शांत झाला दिवा, तर तो महादेवांची क्षमा याचना करून परत आपण तो दिवा लावून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला पूजेची मांडणी अगोदर करून घ्यायची आहे. आणि जेव्हा आपण पोथी ही ठेव म्हणजे पारायण करण्यासाठी पोथीही घेतो तर पोथीला देखील एक आसन द्यायचं आहे. तुमच्याकडे जर का व्यासपीठ नसेल तर तुम्ही एखादा छोटा चौरंग किंवा पाट असतो त्याच्यावरती देखील तुम्ही तुमची पोथी ठेवू शकता किंवा चौरंग नसेल तर पाटावरती देखील तुम्ही पूजा मांडू शकता, तुमची पोथीही ठेवू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला पूजेची मांडणी करून घ्यायची आहे. आणि म्हणजे सातव्या दिवशी म्हणजे जेव्हा आपलं पारायण संपेल त्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी आपल्याला उद्यापन करून घ्यायचं आहे. आणि पोथी जेव्हा पूजा जेव्हा आपण मांडतो किंवा पारायणाला आपण सुरुवात करतो तर रोज रात्री आपल्याला आरती करायची आहे, नैवेद्य दाखवायचा आहे. घरामध्ये जे बनलं आहे त्याचाच नैवेद्य दाखवायचा आहे. म्हणजे आपण आता गणपती बाप्पाची स्थापना केली आहे त्यामुळे अगोदर गणपतीची आरती करायची आहे, त्यानंतर भगवान शंकरांची आरती करायची आहे, माता जगदंबेची आरती करायची आहे. अशा प्रकारे आरती करायची आहे. कापूर, धूप, दीप सगळं लावायचं आहे, कर्पूर आरती करायची आहे. यामुळे देखील कसं आपलं मन प्रसन्न होते, घरामध्ये खूप छान वातावरण, म्हणजे तुम्हाला स्वतःलाच आनंद येईल की घरामध्ये खूप छान वातावरण क्रिएट होते जेव्हा आपण कुठलीही देवाची सेवाही करत असतो आणि अत्यंत मनोभावे आपण ही सेवा करायची आहे. आपण शिवलीला ग्रंथाचं पारायण करायचं आहे. हा ग्रंथ खूप प्रचंड आहे, शक्तिशाली आहे, दिव्य आहे. त्यामुळे तुम्ही या श्रावणामध्ये तरी नक्की शिवलीला अमृत ग्रंथाचं नक्की पारायण करा, कारण की वर्षभर आपल्याच्यानं होत नाही. त्यामुळे श्रावण महिना हा अत्यंत पवित्र आहे, शिवभक्तीसाठी खूप चांगला आहे. त्यामुळे महादेवांना प्रसन्न करून घेण्यासाठी आपण एक महिना म्हणजे ऍटलिस्ट श्रावणात तरी आपण पारायण हे करायला हवं. जेव्हा आपण पारायण करतो तर काही नियमांचं देखील आपण पालन केलं पाहिजे. मी तुम्हाला अगोदर जसं सांगितलं की कुठल्याही गोष्टीचं जर का आपण नियमांचं पालन केलं तर आपल्याला त्याची फलश्रुती ही चांगली मिळते. अगदीच छोटे आणि साधेच नियम आहेत, ते नियम पाळून आपण पारायण हे करायचं आहे. पारायण करताना काही गोष्टी म्हणजे नियम लक्षात ठेवायचे आहे की पारायण जेव्हा आपण करू 7 दिवस तेव्हा ब्रह्मचर्याचं पालन करायचं आहे, परान्न सेवन करायचं नाही. आपल्या सर्वांनाच माहिती आहे की जेव्हा आपण परान्न सेवन करतो तेव्हा आपलं जे पुण्य आहे ते समोरच्या व्यक्तीला जातं, त्यामुळे परान्नाचं सेवन करायचं नाही आणि बाहेरचं खाणं हे त्या काळामध्ये टाळायचं आहे. त्यासोबतच आपण पारायणाची सुरुवात ही सोमवारीच म्हणजे सोमवार श्रावण सोमवार जेव्हा येईल तेव्हापासूनच सुरुवात करायची आहे. आणि यावर्षी तर एवढा छान योग आहे की यावर्षी श्रावण हा सोमवारी सुरू होत आहे. श्रावण महिन्याला सोमवारपासूनच 5 ऑगस्ट पासून सुरुवात होत आहे. त्यानंतर झोपायचं आहे म्हणजे खाली अंथरूण टाकूनच झोपायचं आहे. पारायण करत असताना उपवास करायची गरज नाही. समजा जर का सोमवार आलाच तर तुम्ही तो सोमवार तुमचा उपवासामध्ये म्हणजे आपण श्रावण सोमवार पकडतोच तर तो सोमवार कंटिन्यू करायचा आहे, अन्यथा उपवास करायची गरज नाही. आपण जेव्हा भगवान शंकरांची पूजा करतो तेव्हा त्यांना हळदी कुंकू अर्पण करायचं नाही, केतकीची फुले अर्पण करायची नाही, त्यांना तुळशीपत्र अर्पण करायची नाही, त्यांना भस्म चंदन हे लावायचं आहे, अष्टगंध देखील शंकरांना लावायचं नाही. तर अशा प्रकारे आपल्याला काही गोष्टी लक्षात ठेवायचं आहे की शिवशंकरांना पांढरीच फुले अर्पण करायची आहेत, बेलपत्र अर्पण करायचं आहे, धोत्र्याचं फुल तुम्हाला मिळालं धोत्र्याचं फुल अर्पण करा, त्याचं फळ अर्पण करा, ते महादेवांना खूप आवडते, त्यामुळे तुम्ही त्या गोष्टीचं हे अर्पण करायचे आहेत. परंतु लाल फुल अर्पण करायचं नाही, की असं म्हणतात की लाल फुल देखील वर्ज्य आहे महादेवांना, त्यांचं डोकं दुखते, त्यामुळे महादेवांना म्हणजे जेव्हा आपण शिवलिंगाची पूजा करू तेव्हा त्यांना लाल फुल हे अर्पण करायचं नाही. तुमच्याच्याने जर का शक्य झालं तर पांढरी वस्त्र घालून पारायणाची सुरुवात करायची आहे. म्हणजे जेव्हा आपल्याला पूजेला बसायचं तेव्हा पांढरी वस्त्र घालायचे आणि पारायण हे करायचं आहे. आणि त्यानंतर जर का समजा आता मासिक धर्म आला, मासिक पाळी जर आपली आली तर तिथेच पारायण हे थांबवायचं आहे आणि दुसऱ्या कोणाकडून पारायण हे कंटिन्यू करून घ्यायचं आहे. तर पारायण काळामध्ये शक्य तेवढा षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. जेव्हा आपण पूजेची मांडणी करतो त्यावेळी देखील ओम नमः शिवाय मंत्राचा जप करायचा आहे. आपलं पारायण झाल्याच्या नंतर दिवसभरातही तुम्ही या मंत्राचा जप करू शकता. म्हणजे तुमच्याच्याने शक्य तेवढा ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे, षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही सांब सदाशिव या मंत्राचा जप देखील करू शकता. त्यानंतर ज्यांना शक्य असेल त्यांनी पारायण करायचं आहे किंवा ज्यांना शक्यच नसेल पारायण करणे किंवा म्हणजे 7 दिवसाचं पारायण करणे किंवा एका दिवसामध्ये होत नसेल किंवा रोज देखील एक अध्याय वाचणं होत नसेल तर त्यांनी काय करायचं आहे, त्यांनी शिवलीला अमृताचा 11वा अध्याय हा पठण करायचं आहे. म्हणजे नाही रोज तर फक्त दर सोमवारी देखील तुम्ही शिवलीला अमृताचा 11वा अध्याय जर का पठण केला तरी देखील शिवशंकरांची कृपादृष्टी सदैव राहते. त्यामुळे 11वा अध्यायाचं देखील खूप महत्व आहे. शिवलीला अमृत ग्रंथामध्ये देखील तसं सांगितलं आहे. तर आपल्याच्याने काहीच नाही झालं तर 11वा अध्यायाचं पठण करा, किंवा ते देखील नाही झालं कुणाच्याने, म्हणजे आता खूप वर्किंग वुमन आहेत, सगळेजण जॉब करतात, लेडीज असेल किंवा जेंट्स असतील, जॉब करतात, त्यांना होणार नाही शक्य, तर त्यांनी शिवलीला अमृत या ग्रंथामधील ज्या 42 ओव्या आहेत त्या पठण करायच्या आहेत. त्या अगदी 5 मिनिटांमध्ये होऊन जातात. तर तुम्ही तुमच्याच्याने काहीच नाही झालं, कुठलं पारायण नाही झालं, 11वा अध्याय देखील वाचणं नाही झाला, तर शिवलीला अमृतामधील ज्या 42 ओव्या आहेत, नित्य पठणाच्या 42 ओव्या आहेत, त्याचं तुम्ही रोज हे पठण करायचं आहे. श्रावण महिन्यामध्ये आपल्याला शिवशंकरांची भक्ती करायची आहे, महादेवांची भक्ती करायची आहे. आणि हे जे तुमचं पारायण झाल्याच्या नंतर जेव्हा तुम्ही उद्यापन कराल त्यावेळी तुम्ही भगवान शंकरांना प्रार्थना करायची आहे, तुमच्या मनातली इच्छा सांगायची आहे, काही चूक भूल झाली तर त्यासाठी क्षमा याचना करायची आहे. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीनं अगदी छोटेसे साधे नियम पाळून आपल्याला पारायण हे शिवलीला अमृत ग्रंथाचं करायचं. शेवटपर्यंत बघितल्याबद्दल तुम्हा सर्वांचे आभार. आणि व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.